चेन्नई एक्सप्रेसमध्ये एक डायलॉग आहे, "Don't underestimate the power of a common man." पण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही जी माहिती तुम्हाला सांगणार आहोत ते ऐकून तुम्ही 100% म्हणाल की "Don't underestimate the power of Indian woman." कारण घडलंही तसंच. रिसेंटली WGC म्हणजे वर्ल्ड गोल्ड काउन्सिलनी एक अहवाल प्रसिद्ध केला. त्या अहवालामध्ये त्यांनी जगातल्या प्रत्येक देशाची जी काही सेंट्रल बँक असते, जसं की भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, इंग्लंडची बँक ऑफ इंग्लंड आणि अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह, तर अशा प्रत्येक देशाच्या सेंट्रल बँकेकडे एकूण किती सोन्याचा साठा आहे याची एक यादी जाहीर केली. इथे स्क्रीनवर तुम्ही ती यादी पाहू शकता. या लिस्टमध्ये ऑब्व्हियसली तुम्हाला एक नंबरला दिसेल ती म्हणजे अमेरिका. कारण अमेरिकेची जी सेंट्रल बँक आहे फेडरल रिझर्व्ह, त्यांच्याकडे मार्च 2025 अखेर एकूण 8133 मेट्रिक टन इतका सोन्याचा साठा आहे. आता एक मेट्रिक टन म्हणजे 1000 किलो. त्या हिशोबाने कॅल्क्युलेशन केलं तर अमेरिकेच्या सेंट्रल बँकेकडे एकूण 81,33,000 किलो इतका प्रचंड सोन्याचा साठा आहे. आता एवढ्या सोन्याचं मार्केट व्हॅल्युएशन किती होतं ते व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणारच आहोत. पण त्याआधी आपला देश या सगळ्या देशांच्या लिस्टमध्ये कुठे स्टँड करतो हे आधी बघूया. 195 देशांच्या यादीमध्ये आपला भारत आठव्या नंबरला आहे. भारताची सेंट्रल बँक म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे आजच्या घडीला 876 मेट्रिक टन म्हणजे 8,76,000 किलो इतकं सोनं आहे. पण या लिस्टमध्ये भारताचं स्थान आठव्या नंबरला असणं हेच मुळात अनेक अर्थशास्त्रज्ञांना पटलेलं नाही आहे. आणि याला कारण आहे त्या म्हणजे आपल्या भारतीय महिला. भारतीय संस्कृतीमध्ये इतर धातूंपेक्षा सोन्याला असणारं महत्त्व, भारतीय महिलांचं सोन्याप्रती असणारं प्रेम आणि प्रत्येक सणाला किंवा कार्यक्रमाला सोनं घेण्याची भारतीय महिलांची प्रवृत्ती, या सर्व गोष्टींमुळे भारतीय महिलांकडे आज सोन्याचा प्रचंड मोठा साठा निर्माण झालेला आहे. पण प्रचंड मोठा साठा म्हणजे नेमकं किती? तर अनेक अर्थशास्त्रज्ञांच्या मते कितीही कमीत कमी एस्टिमेशन जरी केलं तर भारतीय महिलांच्याकडे 25,000 मेट्रिक टन इतकं सोनं आहे. म्हणजे अमेरिकेकडे जेवढं सोनं आहे त्याच्यापेक्षा तीन पटीने जास्त. सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं तर भारतीय महिलांकडे तब्बल, नीट लक्ष देऊन ऐका, तब्बल 2 कोटी 50 लाख किलो इतक्या प्रचंड प्रमाणात सोनं आहे. आजच्या घडीला एक तोळा सोन्याची किंमत 90 ते 95 हजारच्या रेंजमध्ये आहे. आपण 90,000 जरी पकडलं तर 1 किलो सोन्याची किंमत होते 90 लाख रुपये. ह्या रेटने जरी आजचा हिशोब केला तरी आजच्या घडीला भारतीय महिलांच्याकडे असणाऱ्या सोन्याची किंमत होते ती म्हणजे 225 लाख करोड रुपये. आता हा आकडा ऐकायला आणि समजायला थोडा जड वाटू शकतो, म्हणून 225 लाख करोड रुपये म्हणजे नेमकं किती हे आम्ही तुम्हाला सोप्या आणि तुलनात्मक भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. जर हे 2 करोड 50 लाख किलो सोनं 145 कोटी भारतीयांमध्ये समान वाटायचं ठरवलं तर प्रत्येक नागरिकाच्या वाट्याला 17 ग्रॅम सोनं येतं. म्हणजे आजच्या हिशोबाने 1,55,000 रुपये. म्हणजे जर तुमची चार लोकांची फॅमिली असेल तर तुमच्या घरात जवळजवळ 6,20,000 रुपये येऊ शकतात. आपल्या देशाचं एकूण डिफेन्स बजेट आहे 6,81,000 कोटी. आता यामध्ये तिन्ही भारतीय सेना म्हणजे मिलिटरी, नेव्ही, एअरफोर्समधील जवळजवळ 14 लाख जवानांचे पगार, त्यांच्या राहण्याखाण्याची व्यवस्था, मिलिटरीसाठी लागणाऱ्या सर्व शस्त्रास्त्रे, मिसाईल्स, रणगाडे, अत्याधुनिक विमाने, आधुनिक युद्धनौका या सगळ्यांसाठी लागणारा सर्व खर्च समाविष्ट आहे.
आता जर भारतीय महिलांनी ठरवलं तर भारताच्या संपूर्ण संरक्षणाची जबाबदारी त्या पुढच्या 33 वर्षांपर्यंत आरामात पेलू शकतात. याच भारतीय महिलांनी जर मनात आणलं तर भारतीय रेल्वेच्या 12 लाख कर्मचाऱ्यांचे पगार व भत्ते, 13,000 पॅसेंजर ट्रेन्स आणि 8,000पेक्षा जास्त असणाऱ्या मालगाड्या, म्हणजे जवळजवळ 21,000पेक्षा जास्त ट्रेन्स आणि 70,000 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा रेल्वे मार्ग, या सर्वांचा मेंटेनन्स प्लस वंदे भारत सारख्या नवनवीन ट्रेन्स ज्या भारतीय रेल्वे डेव्हलप करत असते आणि या उपर जाऊन बुलेट ट्रेनचा खर्च सुद्धा करायचा ठरवल्यास पुढची जवळजवळ 88 वर्ष भारतीय महिला तो खर्च करण्यास सक्षम आहेत. आज 2025मध्ये भारत सरकार जेवढा खर्च तुमच्या, माझ्या, आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणावर करत असते, म्हणजे 1,28,000 कोटी रुपये, तो खर्च जर भारतीय महिलांनी करायचा ठरवला तर पुढची 175 वर्ष म्हणजे येणाऱ्या कितीतरी पिढ्यांचा खर्च हा आपल्या आया बहिणी आरामात पेलू शकतात. आता जर हेही तुम्हाला कमी वाटत असेल तर अजून एक कंपॅरिझन सांगतो. 1947 पासून 2024 पर्यंत भारत सरकारने आत्तापर्यंत जेवढं पण कर्ज काढले ते सगळं कर्ज भारतीय महिला ऑन the spot फेडू शकतात आणि पुढचं एक वर्ष भारत देश चालवायला जेवढा खर्च लागेल तो भारतीय महिला अगदी सहज देऊ शकतात. बाहुबली पार्ट 1 मध्ये इंटरव्हलचा एक सीन आहे ज्यामध्ये भल्लाळ देवची सोन्याची मूर्ती उभी केली जात असते, कारण तो घोषित राजा असतो. पण त्याच मूर्तीमागे लोकांच्या मनातला राजा असणाऱ्या बाहुबलीची मूर्ती उभी राहते. कागदोपत्री जरी बल्लाळदेव राजा असला तरी खरा राजा कोण हे जनतेला बरोबर माहिती असतं. आजही तसंच काहीतरी झालंय. सोन्याच्या साठ्याच्या बाबतीत जरी अमेरिका हा घोषित राजा असला तरी त्याच्या मागे सोन्याच्या साठ्याच्या बाबतीत खरा राजा कोण, सॉरी खरी राणी कोण हे सर्वांनाच माहिती आहे आणि ती आहे भारतीय महिला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, विशेषतः महिलांपर्यंत, जेणेकरून प्रत्येक भारतीयाची मान अभिमानाने उंचावेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या भावना किंवा तुमची मतं व्यक्त करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.